अतिशय झटकेदार आणि कमी वेळेत होणारी आज मिरचीची भाजी कशी बनवायची ते आपण बघूयात आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं, अतिशय प्रमाणात आणि परफेक्ट चवीसह ही recipe कशी बनवायची ते आपण बघूयात. तर समीक्षाच रेसिपीमध्ये तुमचे हार्दिक स्वागत. तर या रेसिपीसाठी मैत्रिणींनो मी इथे 100 ग्रॅम मिरची घेतलेली आहे. मिरची स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने
आता ह्या मिरच्या अशा पद्धतीने मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता वळूयात आपण पुढील कृतीकडे. पॅनमध्ये 1 ते 1.5 पळी मी तेल घेतलेले इथे आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरे छान तडतडल्यानंतर मी इथे छान स्वाद येण्यासाठी बडीशोप टाकत आहे. बडीशोपमुळे एक छान अशी वेगळीच चव येते. आता इथे टाकत आहे पावभर हळद टाकत आहे. हळदी पावडर टाकलेली आहे छान. आता ह्या कापून घेतलेल्या मिरच्या मी याच्यात टाकत आहे. आपल्याला मिरची छान फ्राय करून घ्यायची आहे. साधारणतः 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवर ही मिरची इथे मस्तपैकी फ्राय करून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनटं परतवल्यानंतर मिरची बघा अशी झालेली आहे. आता या स्टेजला साधारणतः बघा एवढं म्हणजे 2 चमचे मी बेसन पीठ टाकत आहे. हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे. त्याचसोबत इथे मी स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे आणि इथे आमचूर पावडर टाकत आहे, कारण दही टाकणार आहे ते एवढं जास्त आंबट नाही आहे. छान असा सुगंध सुटलेला आहे आणि या स्टेजला आपण इथे दही टाकणार आहोत.
दही टाकल्यानंतर मीडियम फ्लेमवर आपण हे परतवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ही आपली मिरचीची recipe तयार झालेली आहे. दिसायला जेवढी छान आहे तेवढीच रुचकर ही recipe बनते बरं मैत्रिणींनो. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघणार याची मला खात्री आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब.